एकच निर्धार बौद्ध आमदार या उक्तीनुसार फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून बौद्ध समाजाला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आमदारकीचे तिकीट मिळावे म्हणून फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील संविधान समितीच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय मंत्री खासदार शरदचंद्रजी पवार यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील संविधान समितीचे सर्व पदाधिकारी व सदस्य याप्रसंगी उपस्थित होते. याबाबत अधिक माहिती देताना संविधान समर्थ समितीचे सदस्य म्हणाले की यावर्षी फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून आमदारकीची उमेदवारी मिळावी म्हणून सर्व समाज एकत्रित आला असून आरक्षण असलेल्या फलटण कोरेगाव मतदारसंघात गेल्या तीन विधानसभा निवडणुकीमध्ये म्हणजे दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस पासून आरक्षण असताना देखील फलटणच्या कोणत्याच राष्ट्रीय पक्षाने अथवा राजकीय नेत्यांनी गेल्या पंधरा वर्षापासून आमच्या समाजाला उमेदवारी दिली नसून आमच्यावर अन्याय केला आहे. तरी पवार साहेब आपल्याकडे राज्यातील पुरोगामी विचाराचे वारसदार म्हणून आम्ही पाहत आहोत. तरी साहेब आपण यंदाच्या विधानसभेच्या निवडणुकीत आमच्या समाजाला संधी द्यावी अशी मागणी ही संविधान समर्थ समितीच्या वतीने करीत आहे.
आणि साहेब काय केलं आम्ही, आमच्या समाजात जेवढे गट आहेत ते सगळे एकत्र केले. हे भाजपचे राष्ट्र भाजपच्या नगरसेवक आहेत, हे बी भाजपचे नगरसेवक आहेत.
नगरसेवक आहेत.
म्हणजे आपल्याकडे कशी येणार?
आणि
हा, सगळे आले सर.
नाही, सगळे आले.
म्हणजे समाज समाज म्हणून तुमच्याकडे आलेलो आम्ही सगळे.
समाज जो करल ते पूर्व दिशा.
म्हणजे हे जी गट तट आहेत का नाही, सगळं साईडला केलेलं आम्ही.
पक्ष नाही.
स्थानिक लेवलला ते एकत्र साहेब, हे मेहतर समाजाचे आहेत, अखिल भारतीय अं, मेहतर समाज संघटनेचे अध्यक्ष आहेत.
हा. हा.
हे आझाद समाज पार्टीचे सनी काकडे म्हणून आहेत.
असू द्या, मला सगळ्यात अडचण ही आहे की आता तिथं अर्ज किती आहेत माहिती नाही पक्षाकडं. एक तर तुमचे काही असतील आणि काही इतर समाजाचे लोक असायची शक्यता किती आहेत तुम्हाला माहीत असेल ना?
आहेत आहेत की अं, सहा आहेत. मातंग समाजाचे तीन आहेत, अं, परत चर्मकार समाजाचे तीन आहेत. बाकी.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.